महाविकास आघाडीकडून काही आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी केली जात आहेत, काही डावपेच खेळले जात आहेत राजकीय.
नाही, आता राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे चालूच असतात, ते पाचही वर्ष चालू असतात. जे पारंपरिक विरोधक असतात ते विरोधकच असतात, पण त्यांचं कामच तेवढं असतं की फक्त आपला आरोप करत राहणे, काहीतरी एक पिक्चर उभा करणे, एक स्टोरी तयार करणे आणि ती सातत्याने वाजवत बसणे, हा जे प्रकार आपल्याला पाहायला मिळत असतो.
याचा कुठं फटका महायुतीला बसणार?
नाही नाही, अजिबात नाही. महायुतीला कुठलाही फटका बसणार नाही. लोक हुशार झालेली आहेत, पूर्वीसारखा काळ राहिलेला नाही. लोक अलीकडच्या काळामध्ये लोकांना सगळं लक्षामध्ये येतं, त्यामुळे कुठल्याही प्रकारे लोकांच्या मनामध्ये एक वेगळा विश्वास आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मोठ्या मताधिक्याने महायुतीचे उमेदवार सुद्धा विखे पाटील साहेब आपल्याला निवडून आलेले पाहायला मिळतो.
एकंदरीत असा तर्क लावला जातोय की 60% पुढं मतदान टक्केवारी दिसते.
नाही, अजून आकडे पुढे आलेले नाहीत, पण 60%च्या अंदाजे आज बाहेर होऊ शकतो. नाही, याच्यामध्ये खरं तर आपण जर पाहिलं तर जसं आता तुम्ही विचारलं की आरोप प्रत्यारोप, हा आरोपांमधलाच एक भाग असतो. शेवटी विरोधकांचं काम असतं विरोध करणं, कुठल्या ना कुठल्या एक खोटी माहिती लोकांसमोर प्रसारित करणं आणि त्याच्यावर वारंवार बोलायचं. एखाद्या गोष्टीवरती आपण जर खोटं सातत्याने मांडत बसलो, रिटून बोलत बसलो, तर काही प्रमाणामध्ये लोकांना त्याच्यावर विश्वासही बसत असतो, पण तो मतामध्ये कधी येत नाही. लोकांना सगळं माहिती असतं की काय वस्तुस्थिती, काय चुकीचं आहे.